नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं double academy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर भरती दोन हजार पंचवीस जी अपडेट आलेली आहे. पाचशे वीस पदाची जाहिरात नेमकी कधी येणार आहे, कोणासाठी असणार आहे ही जाहिरात, सरळ सेवा आहे का अंतर्गत आहे, याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये जे ज्या बॅच स्टार्ट झालेले आहेत, आता शेवटचे दिवस आहेत, एक ते दीड एक ते सव्वा महिन्याचा कालावधी आहे. त्याकरिता आपण फास्टॅग रिव्हिजन बॅच सुरू केलेली आहे. Anganwadi supervisor fast track revision batch I C D S व संगणक विषयासहित फक्त पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्हाला परचेस करता येणार आहे. यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच तुम्हाला असणार आहे. या बॅचला जॉईन होण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपण तुमचा जास्त वेळ न घेता जे महत्वाचं अपडेट आहे त्याविषयी बोलणार आहोत. आता जी अगोदर जाहिरात आलेली आहे सरळ सेवा भरती दोन हजार चोवीस मध्ये दोन महिन्यापूर्वी जाहिरात एकशे दोन पदाची जाहिरात प्रसिद्ध झाली होती अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवेची. याची आता परीक्षा येणाऱ्या काही दिवसामध्ये फेब्रुवारी एंड मध्ये होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर जे महत्वाचे अपडेट आहे पाचशे वीस पदाकरिता, यामध्ये जे पद आहेत दोन्ही करिता असणार आहे. सरळ सेवा आपण जी माहिती मिळवलेली आहे मंत्रालयामध्ये, जे आपण ज्यावेळेस भेटायला गेलेलो आहोत गेलेलो होतो, महिला बाल विकास आयुक्त यांच्याशी भेट झालेली आहे. पाचशे वीस पदापैकी सरळ सेवा आणि अंतर्गत डिपार्टमेंटल ज्या महिलांची सेवा झालेली आहे दहा वर्षाची, त्यांच्याकरिता पण पाचशे वीस पदापैकी जे काही पद आहेत त्या अंतर्गत भरतीमध्ये या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये भरली जाणार आहेत. आता मागच्या वर्षी जाहिरात प्रसिद्ध होणार होती, परंतु जे अडथळे आलेले आहेत, लोकसभेच्या निवडणुका असतील, आचारसंहिता लागली होती, परत विधानसभेच्या निवडणुका, आता नेमकं सरकार स्थिर झालेलं आहे. आपण मुंबईमध्ये भेटायला गेल्यानंतर जे माननीय आयुक्त आहेत महिला बाल विकास विभागाचे, त्यांच्याशी भेट झालेली आहे, त्यांना निवेदन पण सादर केलेलं आहे. परंतु जे अपॉइंटमेंट आपण घेतलेली होती महिला बाल विकास मंत्री माननीय आदिती तटकरे यांच्यासोबत, परंतु ती भेट झालेली नाहीये. त्यांच्याशी आपण परत डेट मागितलेली आहे, वेळ मागितलेला आहे, त्यांच्या पीएससी कॉन्टॅक्ट केलेला आहे. लवकरात लवकर त्यांच्याशी भेट झाल्यानंतर आपण परत त्यांना बोलणार आहोत. बऱ्याच दिवसापासून वाट बघतायत अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत भरतीकरिता. सरळ सेवेची ते एकशे दोन पदाचीच आहे, परंतु परत दोन हजार पंचवीस मध्ये सरळ सेवेची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यासोबतच आता ज्या महिला आहेत डिपार्टमेंटच्या, ज्यांचं आता वय संपत आलेला आहे. लवकरात लवकर जर तुम्ही जाहिरात प्रसिद्ध केली तर यांना नक्कीच फायदा होणार आहे. तो जो सिलेबस आहे तो सेम असणार आहे. आतापर्यंत आपण जो सांगितलेला आहे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके, आयसीडीएस, कम्प्युटर आणि पोषण अभियान हे सर्व तुम्हाला याचा नक्कीच अंतर्गत तयारी करत असाल किंवा सरळ सेवेची तर तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. बऱ्याच आता महिलांचे कॉल आलेले आहेत, व्हॉट्सअप मेसेज आलेले आहेत की आम्हाला फॉर्म भरायला अडचणी आल्या होत्या, तर त्यांना परत एकदा सुवर्ण संधी आहे. सरळ सेवा भरती पण दोन हजार पंचवीस मध्ये अंगणवाडी सुपरवायझरची होणार आहे, त्यासोबतच अंतर्गतची पण भरती होणार आहे. आपण जे अपडेट दिलेली आहे मुंबईमध्ये भेटायला गेल्यानंतर जे आश्वासित केलेलं आहे त्यांनी असं नुसतं आश्वासन दिलेलं नाही, परंतु यावर्षी नक्की ज्या रिक्त पद आहेत, अपुरे पद आहेत, लवकरात लवकर भरण्यात यावे या संदर्भात त्यांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे. लवकरच ही भरती येणार आहे. आपण त्यांना हे पण कळवलेलं आहे, महानगरपालिकेच्या आचारसंहिता, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, परत आचारसंहिता लागण्याची लागू शकते दोन ते तीन महिन्यामध्ये, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही जागा जे कोर्ट मॅच कोर्ट मॅटर चालू आहे त्याचा शासनाने लवकरात लवकर अं वकील लावून, सरकारी वकील लावून आपली बाजू लवकर मांडावी आणि निकाल लवकर लावण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणे गरजेचं आहे. कारण बरेच दिवस झाले, दोन वर्ष झाले महिला वाट बघतायत कधी जाहिरात येते, अभ्यास पण करतायत, अभ्यास तुम्ही तसा चालू राहू द्यायचा आहे. आता तुम्हाला नक्कीच याचा फायदा अंतर्गत मध्ये पण होणार आहे, तुमचा अभ्यास वाया जाणार नाही. तुमचं जे बेसिक आहे त्याविषयी आपण बोलूया. तुम्हाला नेमका आता तुम्ही अंतर्गतची किंवा येणाऱ्या सरळ सेवा भर पदभरतीकरिता तयारी जर करत असाल तर यामध्ये नेमकं काय करायचं आहे त्याविषयी आपण बोलूया. बेसिक तयारी अंगणवाडी सुपरवायझर यामध्ये सरळ सेवा आणि अंतर्गत दोन्ही करिता आपण बोलणार आहोत. सेमच सिलेबस आहे. त्यानंतर यामध्ये बघा बेसिक काय करायचं आहे तुम्हाला, पाचवी ते दहावी पर्यंतचे जे बुक आहेत स्टेट बोर्डचे, पाचवी ते दहावी पर्यंतचे स्टेट बोर्डचे बुक रीड करायचे आहेत. आता तुमच्याकडे वेळ आहे तर नोट्स पण काढल्या तरी चालतील, नोट्स काढायचे आहे, काही जर महत्वाचे कात्रण पण काढून ठेवायचे आहे, डेली न्यूज पेपर रीड करायचे आहे तुम्हाला. यामध्ये कोणकोणते सब्जेक्ट असणार आहेत, इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र आणि सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञानचे पण जीके मध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातात दोन ते तीन. त्यामुळे काय करायचं आहे, एकदम कमी पेजेस असतात त्याचे नव्वद ते शंभर पर्यंत, त्याच्या नोट्स काढून ठेवा आता. आणि डेली न्यूजपेपर आहेत, पेपरचे जर तुम्हाला नोट्स काढणं होत नसतील टाइमाअभावी, वेळेअभावी तर होत नसतील तर तुम्ही कात्रण काढून पण ठेवायचे आहेत. त्यानंतर ज्या गणित आणि बुद्धिमत्ता तुम्हाला वीस प्रश्न वीस प्रश्न चाळीस मार्काकरिता आहेत. त्याचा डेली सराव किमान एक तास तरी, तुमच्याकडे वेळ नाही मला मी समजू शकतो, कारण तुम्ही जॉब करून अभ्यास करतायत, अंतर्गत भरतीचे जे तयारी करतायत महिला, त्यांच्याकरिता निदान एक तास तरी तुम्ही ते त्या विषयाला द्यायला पाहिजेत. ओके, तुमचा अभ्यास अजिबात वाया जाणार नाही. येणाऱ्या दोन तीन दोन ते तीन महिन्यामध्ये जाहिरात नक्कीच प्रसिद्ध होणार आहे. आणि जी एक्झाम आहे एकशे दोन पदाची पण येणाऱ्या महिन्यामध्ये फेब्रुवारीमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर जे विषय आहेत मराठी आणि इंग्लिश दहा दहा प्रश्न वीस वीस मार्काकरिता, याचा तुम्ही फक्त टॉपिक तर कराच, परंतु शब्दसंग्रहावरती जास्तीत जास्त भर द्या. आता इंग्लिशमध्ये मी आता बघितलेले आहे टेस्ट सॉल्व्ह केल्यानंतर ज्या महिला सांगतायत त्यांना दहा पैकी तीन ते चारच प्रश्नांची उत्तरं बरोबर येतात. व्होकॅब्युलरी तुमची पाठ नसल्यामुळे, तुम्ही जर जास्तीत जास्त सराव न केल्यामुळे मार्क कमी येत आहेत. ओके, त्यानंतर आयसीडीएस विषय आहे, कम्प्युटर आहे, पोषण अभियान, त्याचे महत्वाचे जे योजना आहेत महिला आणि बालका संदर्भात, तुम्ही त्याची डेट, त्याचा उद्देश काय आहे, कोणा ब्रँड अँबॅसेडर कोण आहे, त्याचा त्याचा टार्गेट काय दिलेला आहे, ते संपूर्ण माहिती कलेक्ट करायची आहे येणाऱ्या परीक्षेसाठी. आणि तुम्ही जे होणार आहे सरळ सेवा आणि अंतर्गत त्याची पण व्यवस्थितरित्या तयारी करायची आहे. ओके, याविषयी आपण डिटेल बोललेलो आहे. त्यासोबतच बघा महिला व बालविकास, महिला व बालविकास भरती पर्यवेक्षिका अधिकारी करिता आहे, याची पण फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे. दोनशे छत्तीस पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती. सर्व विषयासहित तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे फक्त पाचशे पंचावन्न रुपयामध्ये. आणि अंगणवाडी सुपरवायझरची पण पाचशे पंचावन्न रुपयामध्ये आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर पाहायला मिळणार आहेत. त्यासोबतच टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. लेक्चर अनलिमिटेड तुम्ही पाहू शकता. फक्त पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्ही बॅच जॉईन करू शकता. बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसे आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, thank you सर्वांचे.